शिवणी रसलापूर नमो चषक स्पर्धेचे आयोजन. शिवणी रसलापूर येथील रामपूर येथील तिरंगा क्रीडा मंडळ कबड्डी मैदानाचे उद्घाटन श्री रावसाहेबजी रोठे यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये मुलांना मैदानात खेळण्यासाठी टी शर्ट, पॅन्ट व इतर सर्व साहित्य वाटप करण्यात आले. ग्रामीण भागातील खेळाडू व खेळाडूंमध्ये रुची निर्माण व्हावी यांसाठी आमदार प्रताप अडसड यांनी गावागावात मुलांना खेळण्यासाठी किट देण्यात आली. यावेळी उपस्थित भाजपा नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष निकेत भाऊ ठाकरे, विजयभाऊ बिसने, विलासभाऊ कांबळे, भाजपा तालुका उपाध्यक्ष उमेश चौखडे, खुशाल वैद्य, जितेश तर्हेकर, अल्ताफ मदारे, अंकुश कुर्जेकर, कैलास खंगार, गौरव मेश्राम, मंगेश कामगार, शिवकुमार भोयर, कार्तिक वैद्य, महेश भोयर, तन्मय तरेकर, मंगेश मेश्राम, वेदांत दरेकर, कार्तिक भोयर, नैतिक चोरे, प्रीतम इखार, गिरधर शिंदे, तन्मय चोपकर, श्रीकांत दरेकर, बालूभाऊ काळे, मोहन गौरखेडे, गजानन वैद्य, हनुमंत शेंडे, अंकुश खंगार, बंटी शिंदे, सुरेश शेंडे, भीमरावजी दादरवाडे, मुकुंद वैद्य, भास्कर दरेकर, प्रशांत उत्तरेकर, शंकर उकरे, अवधूत शिंदे व मोठ्या संख्येने गावकरी महिला भगिनी उपस्थित होत्या. AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून उमेश चौखडे.